नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण जाणार आहोत नागाव बीचला. नागाव बीचवरील सरप्राईज पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुण्याच्या गडबडीतून थेट समुद्राच्या शांततेकडे, डोंगर, घाट, वळणदार रस्ते आणि शेवटी निळाशार समुद्र. आज आपण आलो आहोत नागाव बीच. पुणे ते नागाव बीच साधारण एकशे पंचेचाळीस ते दीडशे किलोमीटर आहे. चार ते साडेचार तास लागतात. पुणे, खोपोली, पेण, अलिबाग आणि नागाव बीच हा आपला रूट आहे. त्याचप्रमाणे पुणे, तळेगाव, खोपोली, रोहा, अलिबाग, नागाव असे दोन रूट आहेत नागाव बीचला येण्यासाठी. पुण्याच्या बाहेर पडल्यानंतर खोपोली घाट, वळणदार रस्ते, डोंगर, धुके आणि थेट पेण. पेण नंतर आपण नागाव बीच अलिबागला येऊन पोहोचतो. अलिबाग शहर पार केल्यानंतर रस्ता अरुंद होतो, पण निसर्ग सुंदर दिसतो. नागाव गाव येतं. नारळ, सुपारीची झाडं, शांत वातावरण. बीच जवळ येत असल्याची आपल्याला चाहूल लागते. नागाव बीच म्हणजे लांब किनारा, कमी गर्दी, स्वच्छ वाळू. सकाळी शांत चालायला मजा येते. संध्याकाळी सनसेट फोटोग्राफी साठी प्रसिद्ध आहे नागाव बीच. मुंबईवरून नागाव बीच जवळ आहे. मुंबईपासून फक्त काही तासावर निळाशार समुद्र, पांढरी वाळू, नारळाची झाडं आणि गर्दीपेक्षा शांततेचा अनुभव देणारा एक बीच म्हणजे नागाव बीच अलिबागमध्ये. नागाव बीच हा Raigad जिल्ह्यातील अलिबाग जवळ असलेला एक सुंदर आणि तुलनेने शांत समुद्र किनारा आहे. हा बीच अलिबागपासून साधारण आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई अलिबाग नागाव बीच जर कार बाईकने आला तर तीन ते चार तास लागतात. रस्ता चांगला आहे. आणि फेरीने आले तर मुंबई मांडवा बीच, मांडवा ते नागाव बीच तीस ते चाळीस मिनिटं आहे. हा पर्याय खूप लोकप्रिय आहे. मुंबई पुण्याहून अलिबागपर्यंत बस आणि त्यानंतर अलिबागहून ऑटो किंवा टॅक्सीने आपण नागाव बीचला येतो. नागावमध्ये आम्ही राहण्यासाठी हॉटेल्स बुक केले होते, त्यामुळे संध्याकाळी थोडंसं फ्रेश झालो आणि बीचवर आलो. बीचवर आल्यानंतर लगेच जाणवते ती शांतता, मोठ्या लाटा, पाणी स्वच्छ, वाळू मऊ आहे. संध्याकाळी सूर्यास्त, फोटो आणि रील्ससाठी परफेक्ट लाईट्स होते.
जर तुम्हाला गर्दीपासून दूर, शांत आणि सुंदर बीच हवा असेल तर Nagaon Beach Alibaug हा परफेक्ट आहे. नागाव बीच हा वॉटर स्पोर्ट्ससाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. येथे jet ski, banana ride, bumper ride, parasailing, घोडा, उंट सवारी हे सर्व आपल्याला अनुभवायला मिळतात. तीनशे ते दीड हजार ॲक्टिव्हिटीवर अवलंबून यांचे रेट आहेत. ग्रुप पॅकेज स्वस्त पडतात. नागाव बीचवर आल्यावर कधी कधी शब्दांची गरज नसते. समुद्र असतो, वारा असतो आणि मन आपोआप शांत होतं. हा बीच म्हणजे गर्दीपासून थोडा दूर, पण मनाच्या खूप जवळ आहे. येथे आल्यानंतर मोबाईल हातात असतो, पण लक्ष समुद्रावर जातं. निळं पाणी, मऊ वाळू आणि सतत बोलणाऱ्या लाटा. या लाटा फक्त आवाज करत नाही, त्या मनातली घाळमेळही शांत करतात. येथे चालताना घाई नसते, वेळ थांबलेली वाटते. सूर्य हळूहळू खाली जातो, आकाश रंग बदलतं आणि त्या क्षणी जाणवतं, सुख म्हणजे मोठ्या गोष्टी नाही, तर अशा शांत क्षणाचं नाव आहे. समुद्रासमोर उभं राहिलं की प्रश्न कमी होतात आणि समाधान वाटतं. जर तुम्हालाही शांतता, निसर्ग आणि स्वतःसाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी वेळ हवा असेल तर नागाव बीचला एकदा नक्की भेट द्या. नागाव बीच जवळच राहण्याच्या सोयी उपलब्ध आहेत. बजेट होमस्टे आहेत, कॉटेज आहेत, रिसॉर्ट आहेत. दर आठशे ते तीन हजार. सीझननुसार हे दर बदलतात. घरगुती कोकणी जेवणही आपल्याला इथे मिळते. साधारण अडीचशे ते पाचशे प्रति व्यक्ती आहे. नागाव बीचवर खाण्याची खूप चांगली सोय आहे. फिश थाळी, सुरमई, पापलेट, कोळंबी, सोनकढी, नारळ पाणी हे सर्व आपल्याला बीचजवळ उपलब्ध आहे. बीचवर मजा केल्यानंतर भूक लागली, त्यामुळे आम्ही नागावमधल्या आपल्या नलिनी काकू या हॉटेलवर गेलो. त्यांचं कोळीणबाई या नावाने नागावमध्ये हॉटेल आहे. नलिनी काकू म्हणजे कोकणची माणुसकी. नारळाची झाडं, शांत परिसर आणि हसऱ्या नलिनी काकू. यांचे हॉटेलमधील जेवणही खूप छान आणि चविष्ट आहे. जर तुम्ही नागावला आला तर या हॉटेलला भेट द्या. जर तुम्हाला नागाव बीच आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.